Sagar Gavhane Nimgaon red costume, Sachin Pawar Dongar Dongargan blue costume. सर्वांनी तयारीला लागा. आपल्या कुस्त्या अडुसष्ट किलो वजन गटानंतर लगेच होती, नोंद घ्या.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं प्रवीण शेठ तुकाराम साकोरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. संदीपजी जाधव आपण या ठिकाणी या शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धा केंदूर दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं उपस्थित झालात, स्वागत. अभिजितजी साकोरे, पंडितजी साकोरे, नितीनजी साकोरे आपण सर्वजण मित्र परिवारासह या ठिकाणी उपस्थित आहात. शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक स्वागत. प्रवेशद्वाराच्या जवळ असलेल्या सर्व कुस्ती शौकीनांना विनंती आहे, प्रेक्षक गॅलरीमध्ये भरपूर जागा आहे, आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये बसून या ठिकाणी कुस्तीचा आनंद लुटायचा आहे.
मांडवगण आणि न्हावरा हे अडुसष्ट किलो वजन गटातील ही कुस्ती. यानंतर यश वाघचौरे आणि करण पवार, या रहा ओम पवार, विकास पवार. खुल्या गटातील पैलवान पहिली कुस्ती लागेल. Shubham Kale Nimone red costume, Prithviraj Shingade Shingadwadi blue costume.
Yogesh Waghmode Navara red costume, Yuvraj Katke Golegaon blue costume, Dhananjay Talwale Kanur red costume, Kiran Pawar Annapur blue costume, Sagar Gavhane Nimgaon red costume, Sachin Pawar Dongargan blue costume. सर्वांनी तयारीला लागा.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष जयदीप नाना ताठे उद्योजक आपण उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत.
यशराज वाघचौरे, करण पवार.
मोरिया ई बाईकचे प्रोप्रायटर पोपटजी साकोरे, उद्योजक दत्ता शेठ सुक्रे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत.
पुन्हा एकदा निर्णायक त्या फेरीला प्रारंभ. गुणफलक लाल शून्य निळा सात. मांडवगण विरुद्ध नावरा. लाल पट्टी परिधान केलेला पैलवान मांडवगणचा आहे. दुहेरी पटाला अटॅक, शाबास, चार गुणांची कमाई आणि टेक्निकल फॉल अकरा गुण मिळवून नावरा गावचा प्रेम पैलवान. चला यशराज करण वरती या.